नमस्कार मित्रांनो, आज 16 जून 2025 आणि आज जर आपण वातावरण पाहिलं तर अतिशय ढगाळ वातावरण आणि जोरदार पाऊस पडतोय. आणि अशातच आजचं विशेष म्हणजे की आज शाळांना देखील सुरुवात झाली आणि अशातच आज माझा लहान मुलगा आर्वेद आज शाळेमध्ये दाखल झाला आहे पहिलीमध्ये. आणि म्हणतात ना, आई ही बाळाची पहिली गुरु असते, त्याचंच हे एक उदाहरण आहे. आज आर्वेदचा अभ्यास या ठिकाणी त्याची मम्मी घेत आहे. खूप खुश आहे तो, कारण आज पहिला दिवस होता. त्याला सर्व नवीन साहित्य मिळालं, पुस्तके मिळाले शाळेतून, तसेच पाण्याची बॉटल वगैरे त्याची सर्व तयारी पहिल्याच झालेली होती. त्यामुळे पहिल्या दिवशी त्याचं स्वागतसुद्धा शाळेत झाले.
पकड.
पण जर त्याला पुढे काहीतरी लवकर प्रगती करायची असेल शिक्षणामध्ये तर त्याला बेसिक जे पाहिजे ते शिकवणं गरजेचं असते.
नीट पकड.
शाळेत शिक्षक शिकवतातच, परंतु त्याने खूप वेळ लागतो मुलाला अभ्यासामध्ये प्रगती करण्यासाठी.
असं पकड.
आणि अशातच
पकड.
त्याची मम्मी या ठिकाणी
हे हातात पकडायचा.
त्याचा अभ्यास घेताना आपण पाहतोय.
ए काय बोलतो त्याला? A for apple.
या ठिकाणी माझा दुसरा मुलगा सुद्धा आहे, आर्य. आर्य हा या वर्षी तिसरीमध्ये शिकतोय.
बी.
त्याला सुद्धा पुस्तकं आणि इतर साहित्य मिळालंय.
इकडे लक्ष दे. तू ही पाटी हातात पकडायची.
तो सुद्धा अभ्यासात खूप हुशार आहे आणि तशीच प्रगती आर्वेदने सुद्धा करावी अशी आमची दोघांची मनापासून इच्छा आहे.
काढ बी, काढ बी.
हे बघा, अशा पद्धतीने त्यांचा अभ्यास दोघांचा चालू आहे.
सी. बोलायचा. नीट पकडायचं आहे असं. ही आहे बघ असं, ही बोट अशी आणि हे पेन्सिल असं. हां, पकड.
हे असं
अशा पद्धतीने
पकड, पाटीला पकड.
अभ्यास चालू आहे. पेन्सिल पकडण्यापासून, पाटी पकडण्यापासून इतर सर्व गोष्टी तो हळूहळू शिकेल.
याला काय बोलतात? डी.
घरी अभ्यास घ्यायला पाहिजे, कारण घरी जर अभ्यास मुलांचा घेतला तर त्यांची प्रगतीसुद्धा लवकरच होते.
हे काय? याला काय बोललो आपण? याला काय बोललो?
E A
ए. आणि ह्याला काय बोललो? बी.
B
B for ball पण येतो.
E
आणि हा सी.
E
इथे पाटीला पकडायचं, मग तुला पटकन लिहिता येईल. असा असा इथं वरती पकड असं. इकडे लक्ष दे. D.
E
D for dog.
D
Dog म्हणजे काय बाबू?
कुत्रा.
अरे वा, हुशार आहे माझा बाबू. आणि आपण खातो तो काय रे, लाल लाल असतो?
Brown.
Apple बोलतो ना आपण.
No apple.
Apple म्हणजे काय? सफरचंद ना?
E
तुला आवडतो?
O
अरे पळताय कशी ती सारखी सारखी. घट्ट पकड असं.
ओके, धन्यवाद मित्रांनो, मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पाऊस खूप जोरदार आहे आणि आपण पाहू शकता बाहेरचा नजारा, खूप ढगाळ वातावरण आहे. अतिशय जोरदार मुसळधार पाऊस सकाळपासून चालू आहे आणि पूर्ण जंगल एरिया आहे. तिकडे माझी गाडीसुद्धा उभी आहे पावसामध्ये.
अरे वा, हे बघा आर्वेशचा अभ्यास.
बघा किती जोरदार पाऊस चालू आहे. अतिशय घनदाट जंगल आहे चारी बाजूला आणि ही झाडं आहेत जी आज रॅलीज इंडिया टाटा यांच्यातर्फे आम्हाला दिलेले आहेत.
ही सुद्धा टाटा रॅलीज इंडियाकडनं आम्हाला झाडं मिळालीत. प्रामुख्याने जर सांगायचं झालं तर ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेचा याच्यात सगळ्यात मोठा रोल आहे, कारण त्यांच्यामुळेच टाटा रॅलीज इंडिया या आमच्या पाच वाड्यांमध्ये आली. उंबरमाळ, काजूची वाडी, खवसावाडी, केळीची वाडी, तांबडी अशा पाच वाड्या आहेत ज्या अतिशय मागासलेल्या आणि दुर्गम भागात वसलेल्या ह्या आदिवासी वाड्या. आणि आज खऱ्या अर्थाने त्यांच्या प्रयत्नांमुळे, खास करून संतोष ठाकूर साहेबांमुळे हे सर्व काही शक्य झाले. जर कोणाच्या अजूनही मूलभूत अडचणी सुटल्या नसतील तर त्यांनी नक्कीच संतोष ठाकूर साहेब यांना अवश्य भेटा. तुमच्या समस्यांवर नक्की उपाय शोधले जातील. धन्यवाद.